नवजीवन शाळेच्या अनधिकृत बांधकाम विरुद्ध राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचा बडगा. पुसद नगर परिषद अंतर्गत नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेच्या भव्य इमारतीचे अनधिकृत बांधकाम आपल्या भूखंडावर केल्या प्रकरणात मागील अनेक वर्षापासून लढा देणारे सेवानिवृत्त अभियंता सुधाकर चापके यांनी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे धाव घेतली होती. त्यांच्या तक्रारीची दखल घेत नुकतेच आयोगाने पुसद नगरपालिकेला पत्र पाठवून चापके यांना त्यांच्या मालकीचा भूखंड देण्याबाबत कारवाई करण्याचे निर्देश आयोगाच्या वरिष्ठ संशोधन अधिकारी मीनाक्षी आडे यांनी दिले आहे. आयोगाच्या बडग्यानंतर पुसद नगर परिषद ऍक्शन मोडवर येत मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी शाळा व्यवस्थापनाला चापके यांच्या जागेवर केलेले इमारतीचे बांधकाम पंधरा दिवसाचे आत निष्कासित करावे, अन्यथा महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये इमारत निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येईल व याबाबत सर्वस्वी शाळा व्यवस्थापनाची जबाबदारी राहील अशा आशयाचे पत्र पाठविले आहे.